नमस्कार मित्रांनो, ठरलंतरमग या मालिकेत एक जबरदस्त वळण घेणारा भाग तुमच्यासमोर येणार आहे. सुभेदारांच्या कुटुंबात पुन्हा एकदा खळबळ उडणार आहे व सत्याचा उलगडा होणार आहे. चला तर मग पाहूया पुढच्या भागात नेमकं काय घडणार आहे. आता मालिकेच्या पुढील भागात एक मोठा खुलासा होणार आहे. अर्जुनला समजते की हरीश काका हे मरण पावले आहेत, पण अजूनही कोणीतरी त्यांच्या नावाने मेसेज करत आहे. तोच व्यक्ती हरीशचा मोबाईलही वापरत आहे, कारण सगळ्यांना वाटावे हरीश अजूनही जिवंत आहे. अर्जुन या व्यक्तीपर्यंत पोहोचतो आणि त्याला कोर्टात उभा करून सिद्ध करतो की हा महिपतचाच माणूस आहे. त्याच्यावर आरोप ठेवला जातो की महिपतच्या सांगण्यावरून तो हरीश बनून सगळ्यांना दिशाभूल करत होता आणि खरा हरीश काही महिन्यांपूर्वीच मारला गेला आहे. हे सगळं बघून रविराजला कळतं की मधुभाऊ निर्दोष आहेत. आता तो अर्जुनला पूर्णपणे साथ देतो. अर्जुन आणि रविराज मिळून कोर्टात पुरावे सादर करतात आणि दामिनीच्या सर्व योजना उघड करून टाकतात. इतकंच नाही तर विलासच्या खुनाबाबतही रविराज अर्जुनला मदत करतो. आता महिपत, नागराज आणि प्रिया घाबरलेले असतात. नागराज महिपतला सांगतो की आपण प्रतिमावर हल्ला करून रविराजचं लक्ष केसपासून हटवू शकतो. महिपत प्रतिमाच्या गाडीवर हल्ला करतो आणि तिला गंभीर दुखापत होते. तिला रक्ताची गरज असते आणि प्रिया रक्त द्यायला नकार देते. शेवटी सायली रक्त देते आणि तेच रक्त प्रतिमाशी जुळतं, जे प्रियाचं जुळत नव्हतं. ही गोष्ट रविराजच्या लक्षात येते. तो DNA test करून खात्री करतो की सायलीच प्रतिमाची खरी मुलगी आहे. शेवटी रविराज आणि प्रतिमा हे सत्य सगळ्यांसमोर आणतात आणि सायलीला स्वीकारतात. सुभेदारांच्या घरात सर्वांसमोर सायलीला मिठी मारली जाते आणि प्रतिमा पूर्णाजीला सांगते की हीच आहे तुमची खरी तन्वी. यामुळे प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मालिकेत एक मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, अशीच खमंग ट्विस्ट भरलेली गोष्ट पुढच्या भागात बघायला मिळणार आहे. मालिकेचे पुढचे अपडेट पाहण्यासाठी काही मिस नका करू. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.